विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर हा देश चालतो, परंतु दुर्दैवानं या संविधानाची आजपर्यंत या देशामध्ये अंमलबजावणी झाली नाही. याच संविधानानुसार धनगर जमातीचा समावेश सत्तेचाळीस ज्या या सत्तेचाळीसच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला आहे. या घटनादत्त अधिकाराची अंमलबजावणी व्हावी म्हणून महाराष्ट्रातील धनगर समाज गेल्या कित्येक दशकांपासून हा लढा लढतोय. या लढ्यामध्ये आतापर्यंत आमच्या अनेक बांधवांनी आपलं बलिदान दिलंय, शेकडो आंदोलनं उभी राहिली, माझ्यासारख्या शेकडो भावांनी या ठिकाणी आमरण उपोषण केलं, आपलं रक्त आटवलं, स्वतःचा जीव धोक्यात घातला, हजारो बांधवांवर गुन्हे दाखल आहेत. समाजाचा किती वेळ आणि पैसा वाया गेला याचा हिशोब होणार नाही. म्हणून आम्ही जालन्याच्या आंदोलनाच्या आणि क्रांतीच्या भूमीतून एक हा शेवटचा लढा उभा केलेला आहे. स्वर्गीय बी के कोकरे साहेबांनी बारामतीतून सुरू केलेल्या लढ्याचा शेवट जालन्यातून आम्ही करणार आहोत. या लढ्याचा शेवट आता मुंबईच्या आझाद मैदानामध्ये व्हावा म्हणून येणाऱ्या एकवीस जानेवारीला महाराष्ट्रातील तमाम मल्हार मावळे आमच्या अहिल्यामाईंच्या लेकी आणि ज्यांच्यासाठी आम्ही हा संघर्ष करतोय ती आमची सर्व मुलं शाळेच्या गणवेशात मुंबईच्या आझाद मैदानामध्ये येणार आहे आणि हा लढा आम्ही जिंकणार आहे. मी राज्यभर दौरा करत असताना आज नंदुरबार या ठिकाणी आलो. नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. खरं पाहिलं तर आदिवासी आणि आमचं कुठलंही भांडण नाही, आमच्यामुळे त्यांना कसलाही त्रास होत नाही. एस सी एस टीचं आरक्षण हे संविधानानुसार संख्येच्या प्रमाणात असतं. आता सात टक्के आदिवासी या ठिकाणी आहेत आणि ते सात टक्के आरक्षण घेतात. आम्ही जर या एस टीच्या प्रवर्गामध्ये आमची अंमलबजावणी होऊन समावेश झाला तर त्या संख्येत ते आरक्षण वाढणार आहे. आदिवाशांचा आणि आमचा संघर्ष होऊ नये, सरकारला सुद्धा अडचण निर्माण होऊ नये. देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला शब्द दिलाय, लिखित आश्वासन दिलंय. नरेंद्र मोदी यांनी आम्हाला शब्द दिलाय, लाखो लोकांच्या समोर वचन दिलंय. सरकारला सुद्धा अडचण होऊ नये, आदिवासी बांधवांच्या मनामध्ये काही भीती निर्माण होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी एक वेगळा पर्याय सुद्धा दिलाय आणि त्याची आमची तयारी आहे. आत्ताचे आदिवासी यांना मूळ आदिवासी वर्ग एक ठेवावा आणि आम्हाला जर याच्यामध्ये आता आमची अंमलबजावणी होऊन आम्ही या एस टी प्रवर्गात आलो तर आम्हाला एस टी बी केलं तरी हरकत नाही. त्याच्यामुळं सरकारला सुद्धा याची अंमलबजावणी करायला अडचण होणार नाही, आदिवासी बांधवांना आमच्यामुळं काही अडचण होणार नाही. म्हणून आता फडणवीस साहेबांसाठी, नरेंद्र मोदी साहेबांसाठी ही शेवटची संधी आहे. धनगरांच्या उपकाराची जाणीव ठेवून त्यांनी दिलेला शब्द पाळावा, नाहीतर येणाऱ्या काळात ज्या पद्धतीनं राज्यातल्या देशातल्या धनगरांनी यांना सत्तेत बसवलं, येणाऱ्या काळामध्ये यांना सत्तेतून दूर केल्याशिवाय धनगर समाज राहणार नाही.